आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत योगेश निकम यांचे मुंबई आग्रा रोड, के के वाघ कॉलेज, अशोका टायर शेजारी हर हर महादेव टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे. पहाटेच्या वेळेला अज्ञात चौघांनी दोन दुचाकीवरून येत उभ्या असलेल्या टेम्पो ट्रॅव्हलवर दगडफेक करून गाडीचे नुकसान केले आणि त्या ठिकाणाहून पळून गेले. हर हर महादेव टूर्स अँड ट्रॅव्हल्स व गाडी मालक योगेश निकम यांच्या म्हणण्यानुसार आमचे कुणाशीही काही वाद वैर नसताना अशी घटना घडावी हे खरंच दुर्दैवी असल्याचे सांगितले.
मी योगेश निकम, संचालक हर हर महादेव टूर्स अँड ट्रॅव्हल्स. आज दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजून अठरा मिनिटांनी माझी बस क्रमांक एम एच पंधरा जी व्ही पंच्याण्णव चाळीस हिच्या अज्ञात चार गुंडांनी येऊन गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. सदर घटना ही नियर केकेवा कॉलेज नियर अशोका अलाइनमेंटच्या शेजारी घडलेली असून तिथेच माझे ऑफिस आहे आणि सदर घटना ही आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येते. तरी मला माझी एवढी नम्र विनंती आहे प्रशासनाने की याच्यावर लक्ष दिले पाहिजे. धन्यवाद.
आम्ही गरीब लोक आहोत आणि अशा पद्धतीने सर्वसामान्यांना अशा समाजविघातक कृत्य करणाऱ्यांकडून त्रास होत असेल तर मग या गुन्हेगारांवर पोलिसांचा अंकुश काय हे स्पष्ट होत आहे. तरी आडगाव पोलिसांनी संशयितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी योगेश निकमसह परिसरातील नागरिक महिलांनी केली. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।